समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक तुकाराम बिडकर यांची राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांच्या निवासस्थानी भेट. अकोला लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून पक्षाचे वरिष्ठ नेते आपापल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ बांधण्यासाठी सरसावले. रिसोड येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर हे अजितदादा पवार गटाचे असून रिसोड व मालेगावमध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. रिसोड अकोला लोकसभेच्या प्रचार संदर्भात वरिष्ठ नेते त्यांच्या संपर्कात नसल्याने ते तटस्थ आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर व त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराच्या रणधुमाळीत सहभाग न घेतल्याने महायुतीच्या उमेदवारासह वरिष्ठ नेत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांच्या निवासस्थानी भेट देऊन प्रचारात सहभागी होऊन महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी गळ घातली. परंतु स्थानिक नेत्यासह वरिष्ठांचा कोणताही आदेश न आल्याने आपण प्रचारात सहभागी होऊ शकत नाही असं स्पष्ट सांगितल्याने तसेच तटस्थ भूमिका घेतल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क वर्तवले जात आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांच्या संपर्कात रिसोड मालेगाव तालुक्यातील बरेच मतदार असल्याने व ते सर्व मतदार भगवानराव क्षीरसागर यांच्या आदेशाची वाट पाहत आहेत. समता परिषदेचे प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांच्याशी जवळपास दीड तास चर्चा करून वरिष्ठांशी संपर्क करून दिला. परंतु यामधून काहीही साध्य न झाल्यास आपण तटस्थ राहणार असल्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांनी सांगितले. यावेळी समता परिषदेचे प्राध्यापक अरविंद गाभणे, भागवतराव गाभणे, संतोष गोमासे, नगरसेवक सागर क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष किरणदादा क्षीरसागर, अरुण क्षीरसागर यांच्यासह समता परिषदेचे व माळी समाजाचे युवक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.